एक अशी कविता ऐकवतो म्हणजे पुरुषांच्या दुःखावर हास्या हास्य कविता आणि जरा मोटिवेशनल आहे आणि नॉर्मल आहे एकदम. ती फक्त व्हॉट्सॲप स्टेटस बघते, ती फक्त व्हॉट्सॲप स्टेटस बघते, मीही तिचे बघतो स्टेटस, बोलत नाही कधीच. ती फक्त व्हॉट्सॲप स्टेटस बघते, मी बघतो तिच्या स्टेटस, बोलत नाही कधीच. तिच्या नवऱ्याचा फोटो डीपीला पाहून तीव्र सनक डोक्यात जाते मधीच. बऱ्याचदा मनातलं ओठांवर न येता टाईप करणाऱ्या बोटांवर येतं. बऱ्याचदा मनातलं ओठांवर न येता टाईप करणाऱ्या बोटांवर येतं. मग इगो येतो मध्ये आणि घोडं पाण्यात जातं. तरी खरं सांगतो, पोटात गेली क्वार्टर की तिला मेसेज करण्याचा वाढतो धोका. तरी खरं सांगतो, पोटात गेली क्वार्टर की तिला मेसेज करण्याचा वाढतो धोका. असतो शुद्धीत तरी ठाऊक असतं बाजूलाच असेल नवरा नावाचा बोका. मग मीच मनात म्हणतो, अरे असेल तुझं लाख प्रेम. मीच मनात म्हणतो असेल तुझं लाख प्रेम, कशाला तिच्या संसाराचं वाटोळ करायचं. बरं चाललंय की आपलं, दिवसभर बॉसच्या शिव्या खात काम करायचं आणि रात्री तिच्यासाठी झुरायचं. बरं चाललंय की आपलं, दिवसभर बॉसच्या शिव्या खात काम करायचं आणि रात्री तिच्यासाठी झुरायचं. आई शपथ खरं सांगतो, फक्त मनाने प्रेम केलं, साधे टेकवले नाहीत ओठांवर ओठ. आई शपथ सांगतो, फक्त मनाने प्रेम केलं, साधे टेकवले नाहीत ओठांवर ओठ. ती निघून गेल्यावर मात्र राहिलं यार ते, असं वाटत राहतं, मनात येते खोट. काहीच झालं नाही आणि तुडवून घेतलं मन, पश्चाताप होतो. काहीच झालं नाही आणि तुडवून घेतलं मन, पश्चाताप होतो. आज येतं, आज हसू येतो स्वतःवर, खरंच मी किती बीप बीप होतो. नाही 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 नाही, मी होतो निरागस. नाही नाही, मी होतो निरागस आणि मनाने साप, पण आमच्या प्रेमाला आडवा आला तिचा बाप. आत्महत्येची धमकी देत तिचं लग्न लावून दिलं, विझवली आमच्या प्रेमाची वात. ती म्हणाली झालं गेलं विसरून जा, कर नव तूही नवी सुरुवात. ती म्हणाली झालं गेलं विसरून जा, कर तूही नवी सुरुवात. मी म्हणालो हाच तर शेवट माझा. मी म्हणालो हाच तर शेवट माझा, सोबतच निघेल माझ्या भावनांची अंतयात्रा आणि तुझी वरात. पण आता झालं गेलं खरंच विसरून जायला हवं. पण आता झालं गेलं खरंच विसरून जायला हवं. आतापर्यंत मरत मरत जगत आलो, आता दुसऱ्या मुलीवर मरायला हवं. आतापर्यंत मरत मरत जगत आलो, आता दुसऱ्या मुलीवर मरायला हवं आणि तिच्या सोबतच मरेपर्यंत जगायला हवं. अर्थात म्हणजे तिची इच्छा असेल तर. Thank you, thank you.